श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातील व्यक्तीच आपले शत्रू बनलेला आहे. घरातील व्यक्तीपासूनच आपल्याला खूप त्रास होत आहे. घरातील व्यक्ती उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कंटिन्यू शिवाय श्राप देत आहे. कंटिन्यू वादविवाद घरामध्ये चालू आहे. आपल्या असण्याचं नसण्याचं समोरच्या व्यक्तीला काहीही इफेक्ट होत नाही किंवा काडीचाही फरक पडत नाही. भलेही ती महिला असो, भलेही तो पुरुष असो किंवा वृद्ध असो, कोणीही असो, घरातील कंटिन्यू ती लोकं जर आपल्याला शिव्या श्रापच देत असतील, आपल्याला कंटिन्यू घालून पालून बोलत असतील, आपल्या कोणत्याही कामाचा किंवा कोणत्याही चांगल्या कामं वाईट काम काही असो, आपल्या असण्या नसल्याचं त्यांना काहीच वाटत नसेल तर निश्चित आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होतं. बऱ्याच वेळा तर असं वाटतं, अरे बाबा हे काय चाललेलं आहे, हे कशासाठी चाललेलं आहे, कसं वागावं, काय करावं हे सुद्धा समजत नाही. अगदी घरातीलच लोकं आपले शत्रू आहेत की काय असं वाटायला लागतं. आपल्याला सुरक्षित असं आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा वाटत नाही. तर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल, तुमच्याही घरामध्ये जर तुम्हाला काडीची किंमत दिली जात नसेल, कंटिन्यू तुम्हालाही शिवाय श्राप दिले जात असतील, कंटिन्यू तुम्हाला घालून पाडून बोललं जात असेल किंवा तुमच्या मताचा कधीही विचार केला जात नसेल किंवा तुमच्या असण्या नसण्याचा तुमच्या घरामध्ये काही इफेक्ट होत नसेल किंवा प्रत्येक वेळेस कोणताही डिसिजन घ्या त्यामध्ये तुमचं मतसुद्धा विचारात घेतलं जात नसेल, तुम्हाला डावलूनच कोणताही डिसिजन घेतला जात असेल तर निश्चित आज जी वस्तू सांगणार आहे किंवा आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केलात तर तुमची घरातील प्रत्येक व्यक्ती तुमची कदर करेल, तुम्हाला रिस्पेक्ट देईल, तुमच्याशी मान सन्मानाने वागेल, तुमच्या असण्या नसण्याचा त्यांना खूप मोठा इफेक्ट जाणवेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ते तुम्हाला मोलाचं स्थान देतील. अगदी आपण जे म्हणतो ना स्त्री पुरुष समानता, या पद्धतीचं वागणं तुमच्या घरामध्ये होईल. तुमचे पती, तुमची मिसेस असेल, तुमचे आईवडील असतील, तुमची मुलं असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमचे भाऊ बहीण कोणीही असो, प्रत्येकजण तुम्हाला प्रत्येक डिसिजनमध्ये सामावून घेतील. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे हा तुम्ही घरातील व्यक्तींसाठी करायचा आहे. कारण हे पहा, एक वेळ असं म्हटलं जातं की बाहेरचा शत्रू परवडला परंतु घरातला शत्रू परवडत नाही. कारण घरातील शत्रू हा गोड बोलून खोड मोडतो असं म्हटलं जातं. सांगण्याचं तात्पर्य असं की या घरातील शत्रूची पीडा किंवा या घरातील शत्रूचा त्रास किंवा या घरातीलच आपल्या माणसाचा त्रास जर आपल्याला शमवायचा असेल, आपलं जे नातं आहे ते पूर्ववत प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं जर आपल्याला सौख्याचं जर बनवायचं असेल तर निश्चित तुम्ही आजचा जो उपाय आहे हा उपाय करू शकता. उपाय अगदी साधा सोपा आहे. घरातील महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. इतका साधा सरळ उपाय आहे. उपायासाठी जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज नाही. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, कोणी करायचा, केव्हा करायचा हे सर्व सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल.
चला अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो उपाय आहे हा उपाय हा मारुती रायांचा उपाय आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे मारुती राया हनुमंत राया पृथ्वी तलावर आजही अंशी रूपाने वास करतात. साक्षात जे जीवित म्हणून या पृथ्वी तलावरती आहेत असे जे भगवंत आहेत ते हनुमंत महाराज आहेत, मारुती महाराज आहेत. म्हणून हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे आणि शनिवारी केलेले उपाय कोणतेही उपाय खाली जात नाहीत. शनिवारी केलेले उपाय याचं फळ आपल्याला निश्चितच भेटतं. भलेही टाइम लागू द्या, थोडंसं वेळ मागे पुढे होईल, परंतु याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतके कारागर आणि अनुभवसिद्ध असे हे उपाय आहेत. हनुमंत महाराज कधीही आपल्या भक्ताला नाराज करत नाहीत, कारण हनुमंत महाराज हे श्री रामचंद्र प्रभूंचे भक्त आहेत आणि आपण श्री रामचंद्र प्रभूंचे भक्त तर आहोतच, त्याचप्रमाणे मारुतीरायांचे सुद्धा भक्त आहोत. म्हणून निश्चितच आपल्याला या उपायाचं फळ निश्चित त्वरित भेटणार आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला इथे 3 नारळ लागणार आहे. जे नारळ आपण कोणत्याही देवाला अर्पण करण्यासाठी घेतो तो नारळ घ्यायचा आहे. नारळाची साल काढायचं नाही, भरपूर पाणी असलेला नारळ तुम्हाला 3 नारळ घ्यायचे आहे, सालीसहित नारळ घ्यायचे आहेत. 3 नारळ घ्यायचे. शमीपत्र सर्वांना माहिती आहे. शमीपत्र पहा, शमीपत्र गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, शमीपत्र शनी महाराजांना अतिशय प्रिय आहे, शमीपत्र हे मारुती रायांना अतिशय प्रिय आहे, हनुमंत महाराजांना प्रिय आहे. त्याचप्रमाणे शमीपत्र हे भगवान भोलेनाथांनाही प्रिय आहे. प्रत्येक प्रत्येक देवाला शमीपत्र हे अतिशय प्रिय आहे. शमीपत्राचे केलेले उपाय कधीही खाली जात नाहीत, म्हणून तुम्हाला येथे शमीपत्राची 3 पाने लागणार आहेत. शमीपत्राची 3 पाने, 3 पाण्यासहित नारळ, शेंडीसहित नारळ, साल काढायची नाहीत. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे शेंदूर. जर तुम्हाला शेंदूर नाहीच भेटला काही हरकत नाही, तुम्ही कुंकू जरी घेतलं तरीही चालेल. आणि तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे एक जायफळ, त्याचप्रमाणे लाल रंगाचा धागा. आता लाल रंगाचा धागा घ्या, धागा नाही भेटला लाल रंगाचा कलावा जरी घेतला लाल पिवळ्या रंगाचा तरीही चालेल. हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. शनिवारच्या दिवशी हे सगळं साहित्य घ्यायचं. तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य घ्यायचं, घरी आणायचं, तुमच्या मंदिराच्या समोर बसायचं. नारळ जो आहे, जे 3 नारळ घेतलेले आहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर शमीपत्राची जी 3 पानं घेतलेली आहेत ही सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची. जे जायफळ आहे त्यावरती गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या. हे पानं पुन्हा तुम्ही जे काही साहित्य घेतलं आहे त्या सर्व साहित्यावरती गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी असेल गुलाब पाणी शिंपडून घ्या, तेही नसेल तर साधं पाणी जे पिण्याचं पाणी आहे ते जरी शिंपडलं तरीही चालेल. हे सगळं झाल्याच्या नंतर ना तुम्हाला घरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. निश्चित मंदिरामध्ये असेल तर तुमच्या देवघरामध्ये जर दिवा प्रज्वलित असेल तर पुन्हा करायची गरज नाही, नसेल तर प्रज्वलित करा.
2 किंवा 3 अगरबत्ती लावा, त्या सर्व साहित्याला ओवाळून घ्या आणि सर्व साहित्य घेऊन तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या वाडी वस्तीवरती जेथे कुठे हनुमंत महाराजांचं मंदिर किंवा मारुतीरायांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. साहित्य घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला तिथे गाभाऱ्यामध्ये बसायचं आहे. बसल्याच्या नंतर तुम्हाला जे तुम्ही शमीपत्र घेतलेलं आहे त्या शमीपत्रावरती तुमच्या घरातील ज्या व्यक्तीचा तुम्हाला खूप त्रास आहे, जो व्यक्ती तुम्हाला कंटिन्यू घालून पाडून बोलतो किंवा कंटिन्यू तुम्हाला तो शिव्या श्रापच देतो, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. एका वेळेस एकाच व्यक्तीचं नाव लिहायचं, तीनही पानावर त्या एकाच व्यक्तीचं नाव लिहून घ्यायचं आहे. नाव लिहून झाल्याच्या नंतर जे जायफळ तुम्ही घेतलेलं आहे, नाव कशाने लिहायचं, तर जर शेंदूर तुम्ही घेतला असेल तर शेंदुराने अगरबत्तीची काडी घ्या किंवा काडीपेटीची काडी घ्या, त्याने तुम्हाला शेंदुराने नाव त्या शमीपत्रावर लिहायचं आहे. आता शमीपत्राची पानं एकदम छोटी असतात म्हणून व्यवस्थित सावकाश असं नाव लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि शमीपत्रांवरती नाव लिहून झाल्याच्या नंतर जे जायफळ घेतलेलं आहे ह्या जायफळाला जो धागा मी तुम्हाला सांगितला हा धागा घ्यायचा. धागा 7 वेळा तुम्हाला त्या जायफळाला गुंडाळायचा आहे. आडवा गुंडाळा, उभा गुंडाळा तरीही चालेल. धागा गुंडाळत असताना तुम्ही समजा तुमच्या मिस्टरांसाठी उपाय करताय किंवा तुमच्या पत्नीसाठी उपाय करताय. आता समजा मी तुमच्या दाजीसाठी उपाय करते तर मी काय करणार, तुमच्या दाजींचं नाव घेणार. पहिल्या वेळेस मी धागा गुंडाळते, मी म्हणणार सचिन, दुसऱ्या वेळेस गुंडाळते सचिन, म्हणजे सातही वेळेस सचिन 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 असं म्हणून मी तो धागा गुंडाळून घेणार. आता तुम्ही सासूसाठी करताय, बायकोसाठी करताय, ज्या कुणासाठी करताय, प्रत्येक वेळेस धागा गुंडाळताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. 7 वेळा धागा गुंडाळून झाला की नंतर तुम्हाला 7 गाठी त्या जायफळाला देऊन घ्यायच्या आहेत. 7 गाठी देऊन घेतल्या की त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा हे सगळं साहित्य घ्यायचं. म्हणजे हे बाकी साहित्य तुम्ही साईडला तिथे ठेवलं गाभाऱ्यामध्ये तरी चालेल. नारळ आणि शमीपत्र घ्यायचं, मंदिराच्या बाहेर जायचं. मंदिराची जी पहिली पायरी आहे, आता काही हनुमान महाराजांच्या मंदिरांना, काही मंदिरांना पायऱ्याच नसतात, तर मग पायरीच नाही तर मग काय करायचं, जो मेन उंबरा आहे, जो मारुतीरायांचा जो मेन उंबरा आहे किंवा एक पायरी आहे किंवा अंगण आहे, तर ज्यावेळेस तुम्ही तेथे जाणार आहात, एखादी जरी पायरी असेल, एक जरी स्टेप असेल, तर मंदिराच्या बाहेर, मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक नारळ, त्या नारळावरती शमीपत्र हे ठेवायचं आहे. त्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा. मंदिरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर पुन्हा दुसरा नारळ घ्यायचा, त्यावरती शमीपत्र ठेवायचं आणि तो नारळ मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचा. तिसरा जो नारळ आहे, हा तिसरा नारळ मंदिराच्या म्हणजे मारुतीरायांच्या बॅक साईडला जायचं, पाठीमागे जायचं आणि मारुतीरायांच्या पाठीमागच्या बाजूला हा नारळ, नारळावरती शमीपत्र तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. हे ठेवल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जे साहित्य आहे त्या साहित्याच्या तेथे यायचं. तेथे येऊन तुम्हाला एकदा फक्त एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आम्ही पठण करू शकत नाही, काही हरकत नाही. तुम्ही यूट्यूब गुगलवरती सर्च केलं हनुमान चालिसा आणि तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. हात जोडून डोळे मिटून फक्त तुम्हाला एक वेळा श्रवण करा, पठण करा.
तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर, पठण करून झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, मंदिराच्या बाहेर जायचं. तो जो मंदिराच्या बाहेर तुम्ही नारळ ठेवला होता तो नारळ फोडायचा, तो नारळ फोडायचा आणि दोनही तुकडे तुम्हाला तेथेच ठेवायचे आहे. नारळाचे दोन तुकडे होतात, दोनही तुकडे तेथेच ठेवायचे. त्यानंतर मारुतीरायांच्या चरणापाशी जो नारळ तुम्ही ठेवलेला आहे तो नारळ घ्यायचा, तोही फोडायचा, दोनही तुकडे मारुतीरायांच्या चरणापाशीच ठेवायचे. त्यानंतर मारुतीरायाच्या बॅक साईडला जो नारळ ठेवलेला आहे पाठीमागे तोही घ्यायचा, तोही फोडायचा, दोनही तुकडे त्याच ठिकाणी ठेवायचे. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर पुन्हा मारुतीरायांच्या समोर यायचं. मारुतीरायांच्या समोर येऊन हात जोडून तुम्हाला ज्या शत्रूचा त्रास आहे किंवा जो घरातील व्यक्ती तुम्हाला त्रास देतो, तुम्हाला फक्त मारुतीरायांना म्हणायचं आहे की मारुतीराय ह्या ह्या व्यक्तीच्या त्रासातून मला मुक्ती दे, या या व्यक्तीच्या त्रासातून माझी सुटका होऊ दे, एवढंच बोलायचं आहे, बाकी काहीच बोलायचं नाही. हे बोलून झाल्याच्या नंतर मारुतीरायांच्या चरणापाशी जे तुम्ही दोन भाग नारळाचे ठेवलेले होते, फोडलेल्या नारळाचे, त्यातील एक भाग घ्यायचा, एक तुकडा घ्यायचा आणि पुन्हा मारुतीरायांच्या पाठीमागच्या बाजूला जायचं. तेथे जे दोन तुकडे ठेवलेले आहेत त्यातीलही एक तुकडा घ्यायचा. पुन्हा सगळं साहित्य घेऊन मंदिराच्या सगळं साहित्य घ्यायचं, पुन्हा मंदिरामध्ये यायचं नाही. तुमचं जे काही साहित्य आहे, पूजेचं ताट वगैरे सगळं घ्यायचं, मंदिराच्या बाहेर जायचं. मंदिराच्या बाहेर गेल्याच्या नंतर ज्या पायरीवरती किंवा मंदिराच्या बाहेर ज्या उंबऱ्यापाशी तुम्ही दोन तुकडे ठेवलेले होते त्यातील पुन्हा एक तुकडा घ्यायचा आणि हे तीनही तुकडे घेऊन तुम्हाला घरी यायचं. शमीपत्र उचलायचे नाही, शमीपत्र जागच्या जागीच ठेवायचे. हे तुकडे उचलायचे, हे तुकडे घेऊन घरी यायचे. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला ह्या नारळाचे हे जे तीन नारळाचे भाग तुम्ही आणलेले आहेत, हे नारळाच्या भागाचे तुम्ही कोणताही पदार्थ, बर्फी बनवा, खीर बनवा, काही बनवा आणि घरातील ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे त्या व्यक्तीला खायला द्यायचं. आता पहा, सहजासहजी घरातील व्यक्ती खाणार नाही, बाबा ही व्यक्ती मलाच का देते किंवा ही माझ्यासाठीच का असं म्हणू शकतात. किंवा बहुतेक आता कलियुग आहे, कुणाचाच कुणावरती विश्वास नाही, त्याच्यामुळं काय करायचं आहे, करताना जे काही घरात पदार्थ बनवणार आहात, गोडाचा पदार्थ, कोणताही पदार्थ बनवणार, तो सर्वांसाठी बनवा. जरी सर्वांसाठी जरी बनवला आणि त्या व्यक्तीने जरी खाल्ला तरीही चालेल, सर्वांना त्याचा काही वाईट इफेक्ट होणार नाही, कारण तुम्ही प्रत्यक्ष त्या व्यक्तीचं नाव घेऊन तिथं हनुमान महाराजांना प्रार्थना केलेली आहे. म्हणून ज्या व्यक्तीचा त्रास आहे त्या व्यक्तीचा त्रास शमण्यास तुम्हाला निश्चित मदत होणार आहे. या प्रकारे त्या व्यक्तीला खाऊ घालायचं. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर जे जायफळ मी तुम्हाला सांगितलं, ज्याला तुम्ही धागा गुंडाळलेला आहे, बरोबर, तो धागा गुंडाळलेला जायफळ हा सुद्धा सांगायचं राहिलं, हा सुद्धा मारुतीरायांच्या चरणापाशी जो शेंदूर आहे त्या शेंदुराला लावून त्या म्हणजे मारुतीरायांच्या चरणाचा थोडासा शेंदूर काढायचा. शेंदूर काढून तो ते जायफळ घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे जायफळ आहे हे स्वतःवरून 7 वेळा उतरवायचं आहे. तुमच्या स्वतःवरून 7 वेळा उतरवायचं आहे. 7 वेळा उतरून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. जिथे मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेमध्ये जा आणि जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेच्या साईडला तोंड करून जमिनीतली गार्डन असेल, मोकळं मैदान असेल किंवा एखाद्या झाडाच्या एकदम मुळापाशी थोडा छोटासा खड्डा करा आणि हे जे जायफळ आहे हे जायफळ तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये दाबून द्यायचं आहे आणि पुन्हा त्यावरती माती लोटायची आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही अशी माती लोटाल त्यावेळेस तुमच्या ज्या काही शत्रुपीडा आहे किंवा तुम्हाला जो काही त्रास आहे हा त्रास कमी होण्यास मदत होईल. तुमचा त्रास हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसेल. इतका छान आणि इतका प्रभावी उपाय आहे. ज्या शनिवारी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या शनिवारपासूनच तुमच्या घरातील ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होता हा त्रास कमी होताना तुम्हाला दिसेल. हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय फक्त एक शनिवार जरी केला तरी चालेल किंवा दर शनिवारी जरी केला तरी चालेल. 3 शनिवार करा, 7 शनिवार करा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. फक्त एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी करायचा. कोणत्याही शनिवारी करा, कधीही करा. फक्त ज्यावेळेस महिलांना मासिक पाळी त्याचप्रमाणे विटाळ सुतक असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकत नाही, तर ते दिवस स्किप करून इतर वेळेस तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला खरंच खूप छान वाटतं. असंच भरभरून प्रेम करत राहा. आपले 50K आता पूर्ण होतील. तुमच्या सर्वांचा सपोर्ट, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच तुमच्या ताईसोबत राहू द्या. व्हिडिओ कसे वाटतात पुन्हा सांगते, कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निर्जू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.